आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
लोकशाही दिनात सव्वीस शासकीय कार्यालयाकडे आले चोपन्न तक्रारी अर्ज. प्रत्येक महिन्याच्या पहिल्या सोमवारी जिल्हास्तरीय लोकशाही दिन घेण्यात येतो. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित आजच्या लोकशाही दिनात जिल्ह्यातील सव्वीस शासकीय कार्यालयात चोपन्न तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. या तक्रारी संबंधित कार्यालयाकडे वर्ग करण्यात येत असून त्या कार्यालयीन तात्काळ या तक्रारीचा निपटारा करावा असे निर्देश निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी दिले. यावेळी उपजिल्हाधिकारी संतोष कुमार देशमुख, प्रांताधिकारी सुमित शिंदे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत ईशाधीन शेळकंदे, जिल्हा प्रशासन अधिकारी नगरपालिका वीना पवार, अन्न व औषध प्रशासनाचे साहेबराव देसाई तसेच तहसीलदार श्रीकांत पाटील यांच्यासह अन्य संबंधित विभाग प्रमुख उपस्थित होते. लोकशाही दिनात आलेल्या तक्रारी पुढीलप्रमाणे: मुख्य कार्यकारी अधिकारी नऊ, पोलीस अधीक्षक एक, पोलीस आयुक्त दोन, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख एक, आस्थापना जिल्हाधिकारी कार्यालय चार, सिव्हिल सर्जन सोलापूर एक, कामगार आयुक्त एक, तर सार्वजनिक बांधकाम विभाग सहा, गौण खनिज शाखा दोन, महसूल शाखा तीन, तहसीलदार बार्शी एक, तसेच भीमा पाटबंधारे विभाग एक, तहसीलदार उत्तर सोलापूर एक, कृषी विभाग सोलापूर दोन, जिल्हा मृदा जलसंधारण विभाग एक, महावितरण सोलापूर दोन, तहसीलदार मोहोळ तीन, प्रबंधक जिल्हा अग्रणी बँक सोलापूर एक, वन विभाग दोन, जात जात पडताळणी विभाग एक, तसेच भूसंपादन शाखा एक, तहसीलदार दक्षिण सोलापूर दोन, जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालय दोन, उपविभागीय अधिकारी पंढरपूर एक, तर इतर अर्जदार यांना उत्तर देणे दोन, दुय्यम निबंधक एक असे एकूण चोपन्न तक्रारी अर्ज प्राप्त झाले आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.